चला तर मित्रांनो, आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर त्याकरता मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते वांगे घेतलेले आहेत थोडे, ते पण उभे चिरलेले आहेत. त्यानंतर मी इथे गाजर घेतलेला आहे, त्याची साल काढून मी छानपैकी कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते थोडेसे बोरं सुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे वाटाणे घेतलेले आहेत आणि थोडासा हरभरा सोलून घेतलेला आहे. थोडीशी मेथी घेतलेली आहे हिरवी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते बटाटो घेतलेला आहे एक, ते पण छानपैकी त्याची साल काढून धुवून मी असे बारीक कट केलेले आहेत. आणि मी इथे थोड्याशा वालाच्या शेंगा सुद्धा घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं साहित्य तयार करून घ्यायचं आहे भाजी करता. तर मित्रांनो, आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी इथे थोडीशी फुलगोबी सुद्धा घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. फुलगोबी सुद्धा मी छानपैकी कट केलेली आहे. तर मित्रांनो, इथे छानपैकी तेल गरम झालं होतं आता कढईमध्ये. तर मी इथे थोडंसं जिरा ॲड केलेला आहे आणि थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक लसूणचा पेस्ट ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी ते भाज्या ॲड करते. आपण ज्या कट केल्या होत्या छानपैकी धुवून मी आता इथे ॲड केलेल्या आहे. तर मित्रांनो, आपण ज्या भाज्या कट केल्या होत्या ते आता मी सगळे धुवून छानपैकी आता याच्यामध्ये टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी ते 1 चमच हळद ॲड करते. त्यानंतर 1 चमच घरगुती मसाला, 1 चमच लाल तिखट. तर मित्रांनो, आता मी ते चवीनुसार मीठ सुद्धा ॲड करते. आता मी हे सगळं मिक्स करून घेते.
तर मित्रांनो, आता मी मेथीची भाजी सुद्धा कट करून टाकलेली आहे घेऊन. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता मी इथे 10 ते 15 मिनिट झाकून ठेवणार आहे बारीक गॅसवरती भाजी. तर मित्रांनो, इथे छानपैकी आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, इथे आता आपली छानपैकी भाजी खाण्याकरता तयार झालेली आहे. आता मी इथे थोडीशी कोथिंबीर धुवून कट केलेली आहे, ती सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आता आपली भोगीची भाजी खाण्याकरता तयार आहे. तर मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. त्याचबरोबर मी इथे भाकर सुद्धा घेतलेली आहे, बाजरीची तीळ लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. खायला खूपच टेस्टी लागते. हे बघा मित्रांनो, भाजीसोबत मी इथे भाकर घेतलेली आहे बाजरीची. या तुम्ही सगळेजण खायला, खूपच टेस्टी झालेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही पण नक्की ट्राय करा. भोगीला हे लागणारी भाजी आहे आणि भाकर सुद्धा तीळ लावूनच लागते. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकर तीळ लावून बनवतात आणि ही भाजी आपली भोगीच्या दिवशी अशी भाजी लागते. तर त्या दिवशी सगळेजण असे बनवतात. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे. आणि आमच्या असेच नवीन व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.